नमस्कार, Ekakshi MPSCमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आपण सरळ सेवेची जी सिरीज बघत आहोत त्यामध्ये पोलीस भरतीसाठी सायन्स या विषयावर जे काही प्रश्न विचारले आहेत ते आपण बघत आहोत आणि त्यामध्ये आता आपला पुढचा पार्ट आहे जो भाग 2 आहे. बघा, पहिला प्रश्न आहे, नैसर्गिक वायूमधील मुख्य घटक कोणता? तर मिथेन CH4. कोणत्या संप्रेरकाच्या कमतरतेमुळे बालकांची वाढ खुंटते? थायरॉक्झिन. ठीक आहे. कोणत्या संप्रेरकाच्या कमतरतेमुळे बालकांची वाढ खुंटते? थायरॉक्झिन. हृदयाचा स्पंदनाचा आलेख दाखविणाऱ्या उपक्रमास काय म्हणतात? इलेक्ट्रोकार्डिओग्राफ. ठीक आहे, ECG, electrocardiograph. स्नायूंच्या अभ्यासशास्त्राला काय म्हणतात? मायोलॉजी. शुद्ध लोखंडाचा प्रकार म्हणजे डॅश डॅश होय, घडीव लोखंड. सदाफुलीच्या अर्काचा कोणत्या रोगावर उपचार होतो? तर कॅन्सर. सदाफुलीच्या अर्काचा कोणत्या रोगावर उपचार होतो? कॅन्सरवर. मानवी शरीराला कार्बोहायड्रेट्स का आवश्यक असते? शक्ती व उत्साह मिळवण्यासाठी. निपरमॅक या लोह, निकेल, ॲल्युमिनियम व टायटॅनियम यांच्या मिश्रणापासून काय बनवतात? तर चुंबक. ठीक आहे, खूप अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे हा, नीट लक्षात ठेवा. निपरमॅक या लोह, निकेल, ॲल्युमिनियम, टायटॅनियम यांच्या मिश्रणापासून काय बनवतात? तर चुंबक. दोन आरशांमधील कोनाचे माप 90 अंश असल्यास प्रतिमांची संख्या किती असते? तर 3 असते. बघा कसं सोडवायचं असतं ह्या टाईपचे गणितं. एकतर हे लक्षात ठेवा, हा प्रश्न I think राज्यसेवेला पण आलेला आहे. आता राज्यसेवेला आला आहे का कंबाईनला मला ते आठवत नाही आहे, पण आलेला आहे. अशा प्रश्नांमध्ये काय करायचं, प्रतिमांची संख्या, हां, प्रतिमांची संख्या विचारली आहे ना, मी आता तुम्हाला हे सांगते आहे. बघा, हा तो फॉर्म्युला आहे. काय लक्षात ठेवायचं, प्रतिमांची संख्या बरोबर वरती 360 डिग्री आपण दोन आरशांमधील कोन वजा 1. हां, आता त्यांनी विचारलं काय आहे, म्हणजे 90 अंशाचा कोन आहे ना ते म्हटले, मग वरती बघा 360 लिहायचे, खाली 90 लिहायचे, वजा 1, 0 0 गेला, 9 1 9, 9 चौक 36 आणि मग उरतं काय 4 वजा 1 बरोबर 3. ठीक आहे, असं लक्षात ठेवा जरा, राज्यसेवेला आलेला प्रश्न आहे हा. ठीक आहे, आणि दुसरी गोष्ट, जर दोन सपाट आरसे समांतर ठेवल्यास किती प्रतिमा दिसतील? तर अनंत प्रतिमा दिसतील, हे पण जरा लक्षात ठेवा. बघा, When two parallel mirrors are used and sorry, when two parallel mirrors are used and an object is placed between them, an infinite number of images are formed. This is because the image formed by one mirror then acts as a virtual object for the other mirror, a process that continues indefinitely, creating an endless series of reflected images. ठीक आहे, बघा आधी जे दाखवलं त्यापेक्षा पण मला हे दाखवायचं होतं, म्हणजे मी सगळ्यात आधी जे सर्च केलं होतं ते हे होतं, ते दाखवते तुम्हाला. When two plane mirrors are kept parallel to each other, an infinite number of images are formed. ठीक आहे, ह्या गोष्टी नीट लक्षात ठेवा. हां, मराठीतून पण बघून घेऊ. जेव्हा दोन आरसे एकमेकांना समांतर ठेवले जातात तेव्हा त्यामध्ये ठेवलेल्या वस्तूच्या अनंत प्रतिमा तयार होतात. ठीक आहे, म्हणजे समजा असं स्टेटमेंट आलं, दोन सपाट आरसे समांतर ठेवल्यास अनंत प्रतिमा दिसतील, तर हे विधान काय असणार आहे? हे विधान बरोबर असणार आहे. पुढे बघा, ऊती म्हणजे काय? समान रचना व एकाच प्रकारचे कार्य करणारा समूह. वातावरणाचा दाब सर्व दिशांनी कसा असतो? समान असतो. वेदनाशामक औषध कोणते? तर मॉर्फिन. शिंबीवर्गीय वनस्पतींच्या मुळावरील गाठीत कोणते सहजीवी जीवाणू असतात? तर रायझोबियम. पचनक्रिया प्रामुख्याने शरीराच्या कोणत्या आतड्यामध्ये होते? तर लहान आतड्यामध्ये. पचनक्रिया प्रामुख्याने शरीराच्या कोणत्या आतड्यामध्ये होते? तर लहान आतडे. ध्वनीचे प्रसारण होण्यासाठी माध्यम म्हणून कशाचा उपयोग होतो? तर हवेचा. संपृक्त मेद घटकांच्या अतिसेवनाची परिणती डॅश डॅश होय, तर लठ्ठपणा. चंदन, लाकूड व निलगिरीचे तेल वापरून काय बनवतात? तर अगरबत्ती. विजेच्या इस्त्रीमध्ये कुंडलावर रोधी आवरण म्हणून काय वापरतात? तर अभ्रक. पोटॅशियम परमॅंगनेटला उष्णता दिली असता कोणता वायू निर्माण होतो? नायट्रोजन. पोटॅशियम परमॅंगनेटला उष्णता दिली असता कोणता वायू निर्माण होतो? नायट्रोजन. भूछत्रांमध्ये भरपूर प्रमाणात कोणती पोषक द्रव्ये असतात? जीवनसत्वे व लोह. भूछत्रांमध्ये भरपूर प्रमाणात कोणती पोषक द्रव्ये असतात? नीट लक्षात ठेवा, जीवनसत्वे व लोह. हिऱ्याचा अपवर्तनांक किती आहे? 2.42. बघा, हा पण प्रश्न MPSCला विचारण्यात आलेला आहे. आणि प्रश्न काय होता? क्रोनॉलॉजी लावायची होती, ठीक आहे, अपवर्तनांकाची. तसं तर अवघड प्रश्न म्हणेल मी त्याला, पण मग ते मी ट्रिक्सच्या स्वरूपात करून घेतलेलं आहे. एक उद्देश आहे माझा, तुम्हाला हे व्हिडिओ दाखवते मी की मी PYQचा अभ्यास करून व्हिडिओ बनवलेले आहेत, त्यामुळे ते शॉर्ट्स व्हिडिओ मी तुम्हाला जे सांगते ना ते जरा बघत चला.
तो व्हिडिओ दाखवते मी तुम्हाला. बघा, हा तो व्हिडिओ आहे आणि याच्यात काय सांगितलेलं आहे, क्रोनॉलॉजी म्हणजे जास्तपासून कमीपर्यंत अपवर्तनांकाची ती ट्रिक आहे. हां, आणि प्रश्न विचारलेला आहे म्हणून व्हिडिओ बनवलेला आहे. बघा,
पदार्थ व त्यांचे अपवर्तनांक लक्षात ठेवण्यासाठीची ट्रिक आहे. हिरा काकाने ग्लासमध्ये अल्कोहोल, पाणी आणि बर्फ टाकला. यामध्ये पहिला क फ्लिंट काच, दुसरा का साधी काच, ग्लासमध्ये ग्लिसरीन. अजून ट्रिक्ससाठी Ekakshi MPSCला.
ठीक आहे, पुढे जाऊया. जलव्याल कशाच्या साहाय्याने भक्ष्य पकडतो? तर शुंडके. जलव्याल म्हणजे काय? हायड्रा. हां, कशाच्या साहाय्याने भक्ष्य पकडतो? तर शुंडकांच्या साहाय्याने. ठीक आहे, आपण आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.